हे संजीवनी पसला हडपसरमधील स्वामी मठ आहे. पहिल्या स्वामींचे चरणदर्शन घ्या. हे बघा. आणि मी घंटी वाजवा, हे धरा घंटी वाजवा. आणि आहे आपला गणपती, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्यानंतर ना आहे स्वामी, इकडे महादेवाची पिंड आहे आणि इकडे आहे देवी सर्वमंगल मांगल्य शिव सर्वार्थ साधकी शरणत्र्यंबके देवी गौरी नारायण नमस्ते. नमस्कार, Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन मोठे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज आहे वार शनिवार, शुक्रवार आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण सुरू आहे. तर हे बघा, एकूण एकोणसत्तर लोक आहेत इथं. नारळ आणि हे खडीसाखर ठेवून आपलं आदल्याच दिवशी संकल्प करायचं असतं नारळ. आणि जर जमलं नाही काही कारणास्तव आपल्याला मठात येणं, तर आपण ज्या दिवशी पारणाला बसणार त्या दिवशी लवकर यायचं. तिकडच्या साईडला नारळ ठेवलेले आहेत आणि खडीसाखर आपण गल्ल्यात पैसे घालायचं. आणि जर रोख कॅश नसेल तर आपण पेटीएम पण करू शकतो. हे बघा. आणि एक ताईंचं राहिलेलं आहे वाचन, त्यांचं वाचन सुरू आहे. एकोणसत्तर लोक आहेत इकडं. इकडे तीन तीनचं गॅप के तीन तीन जण बसले, इकडे तीन, इकडे तीन, इकडे तीन असं. गाय दिसते का तिकडून खिडकी गेटमधनं. आणि गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही पारायणसुद्धा पारायण झाल्यानंतरसुद्धा तुम्ही हे उंबराच्या झाडाला फेऱ्या मारू शकतो किंवा आधीसुद्धा फेऱ्या मारू शकतो. आणि हरपळे हे त्या ताई आहेत ना, त्यांनी सत्तरी पार केलं तरीसुद्धा एक पूर्ण माळ त्यांनी एक माळ पूर्ण फेऱ्या मारतात झाडाला. आणि त्या ताईंचं खूपच कौतुक आहे. आजी म्हणायचं त्यांना गरज वाटत नाही, कारण आपण आजी असेल. आणि पूर्ण त्यांनी ना पूर्ण गुरुचरित्र पुस्तक वाचलं तरी त्यांचं तोंड थकत नाही, इतकं स्वामींनी त्याला त्यांना शक्ती दिलेलं आहे. आणि ते पूर्ण असे एवढं पूर्ण कोण वाचू शकत नाही इतकं ते नॉनस्टॉप छान वाचतात ताई. हे बघा, दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे, इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेल्या आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीच्या जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे आणि तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी से सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी घे. हे बघा, तर समाधान या गोष्टीला मी खूप ह्याच्याने म्हणलेली आहे. सगळ्यांकडे सगळं असतं, समाधान नसतं, रात्रीचं झोप नसतं, गोळ्या घेऊन झोपावं लागतं. खूप जणांना खूप प्रॉब्लेम असतात आणि आपण खूप सुखी आहोत. तर स्वामींना मी काल खूप भांडत होते, गुरुवारचं आलेले होते मठात नवऱ्यासोबत. काय माझे कर्म इतके वाईट आहात, वाईट आहे, गेल्या जन्मीचे कर्म इतके काय वाईट आहेत, तुम्हाला मला उत्तर द्यावंच लागेल. मी त्यांना भांडत होते, ओरडत होते आणि रडतसुद्धा होते. आणि मग स्वामींनी उत्तर दिलं, बाळा प्रत्येकांना त्रास असतोच, तू फक्त सहन करतो. या त्रासातूनही ते आपल्याला कधी ना कधी सोडवतातच. तर स्वामींनी असं म्हणलेलं आहे. तर तर काय करायचं, काही गोष्टीला सहनशक्ती ठेवण्यासाठी सुद्धा फक्त नामस्मरणच ताकद देतं. आणि आजचा आलेला अनुभव मला ते श शॉर्ट व्हिडिओ बघत होते आणि तेव्हाच मला स्वामींनी उत्तर द्या म्हणलं तर दिले स्वामींनी. कारण तेच आपले माय बाप सगळं त्यांनीच आहेत, आपले भाऊ वगैरे सगळे वडील सगळं त्यांनीच आहेत आपल्याला. तर आपण त्यांच्यावरच अवलंबून आहोत, त्यांनीच आपले श्वास चालवते. जे काही हे सगळं त्याचंच आहे, सगळं आपलं जे काही तो देतो आपल्याला आणि म्हणून आपण जगत आहोत. दोन पायावर ठेवलं आपल्याला, दोन हात नीट काम करायला दिलेलं आहे, श्वास नीट धाडधडकत चालवत आहे, तर सगळं त्याच्यामुळेच आहे. तर मी स्वामींना उत्तर मागे मागितले होते, द्या तुम्हीच उत्तर. खूप बोलले स्वामींना मी काल आणि क्षमा मागितले, नंतर क्षमासुद्धा मागितले. असं तुमच्याही बाबतीत झालं असेल, तुम्ही असं कोणाला कुठल्याही देवाला असं तुम्ही भांडलात आणि नंतर क्षमा मागितलात तर तुम्ही बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर या व्हॉट्सअपवर कळवा किंवा कॉल करा. तुम्हाला ज जर व्हॉट्सअप करता येत नसेल तर कॉल करा बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर. स्वामी खूप दयाळू आहेत, मायाळू आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, सर्वांचे चालक पालक आहेत आणि ते आपल्या सगळ्यांचं चांगलंच करतील यात काहीही तिळ मात्र शंका नाही. पण कधी कधी अति झाल्यावर पण आपण भांडतोच आपण. तर अशातलाच भाग होता आणि खूप अनुभव छान आला. तर हा होता अनुभव. स्वामींनी शॉर्ट व्हिडिओ माध्यमातून उत्तर दिलं. खूप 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 त्रासलेल्यांना, खुनी लोकांना, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा भाग नसेल पण मित्रांच्या मार्फत असं अनुभव घेताना मी ऐकले असं तर तर मित्रांनी फोन केला आणि त्यामुळे त्यालाही खुनी असं ठरवण्यात आलं, कारण तो मदतीला होता असं मित्रा फोनवर मित्रांनी फोन केल्यामुळं. तर अशा लोकांचीही सुटका स्वामींनी केलेली आहे. आणि खूप लोकांना पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्या बाबतीत सांगायचं म्हणजे आपण चांगलं असेल तर कोणत्याही वाईट परिस्थितीत आपण असू तर आपल्याची आपली सुटका नक्कीच होते. स्वामी इतक्या जणांना साथ दिलेला आहे तर आपल्याला का ना नाही देणार? आपल्याला नक्कीच त्यातून ते सोडवतील आणि ह्याच्यामध्ये काहीच शंका नाही आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे अनुभव होता. आणि ना आणखीन दुसरा अनुभव म्हणजे पारायणाला बसून घेतलं. सकाळी आठला चालू, इथे कबूतर पण येतात खायला. सकाळी आठला पारायण चालू झालं, सव्वा पाचला उठले तरीसुद्धा अशांतच होते, इतकं मनातून अशांत होते. आणि प्रत्येक गोष्टीचं उत्तर मागितल्यावर मिळलं नाही तर तेव्हा अशांतच असतो. पण स्वामींनी उत्तर काल दिलेलं आहे. पण सकाळी पण अशांत का होते? कारण की आपली चूक नसताना काही गोष्टी कराव्या लागतात. तर अन्याय सहन कर अन्याय सहन करायला आवडत नाही, त्यामुळं अशांत होते. नंतर ना स्वामींना मला मला आणून इथं बसवावंच लागलं. तेवढं पुण्य ठेवा माझं आणि प्रार्थना की शेवटपर्यंत चांगलंच बोलून द्या. कितीही वाईट लोक येऊ दे माझ्यासमोर, कितीही त्रास देणारे लोक येऊ दे, मला मुद्दामून माझं वाईट चिंतणारे असू दे, त्यांचं त्यांना तू तू बघून घे स्वामी, तुम्ही तुम्ही बघून घ्या, पण मला शांत समाधानी, आम्हाला शा आम्हाला शांत ठेवा स्वामी स्वामी समर्थ. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य पण चांगलं वाटतं. तुमच्या नामाचं वाटतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.